नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण करत आहे उन्हाळी mirchi lagvad. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण अर्धा एकर म्हणजे 5000 mirchi lagvad करणार आहे रोपे. तर या ठिकाणी आपण बघू शकता मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आपण या ठिकाणी घेतलेला आहे. 0624 सरकार मान्य खात सर्व पिकांसाठी उपयुक्त. 15-15 आपण या ठिकाणी एक घेतलेले आहे. इथं बघू शकता सिलिकॉन आपण घेतलेला आहे. इथं बघू शकता आपण लिंबोळी पेंट घेतलेली आहे. इथं बघू शकता झिंक प्लस बोरान हे आपण इथं घेतलेलं आहे आणि 2 किलो आपण थायमेट घेतलेलं आहे. तर हे सर्व डोस आपण मिक्स करून घेतलेले आहेत आणि कट्ट्यावरती आपण 2 ट्रॉली शेणखत घातलेलं आहे 5000 रोपं लागवड करण्यासाठी. उन्हाळी mirchi lagvad आपण करतोय, तर त्याच्यासाठी हे सर्व आपण डोस मिक्स करून घेणार आहे. हे डोस मिक्स करून आपण जे बेड सोडलेले आहेत मिरचीसाठी त्या बेडवरती आपण हे टाकणार आहे. हे बघू शकता कशा पद्धतीनं आपण इथं खत मिक्स करतोय. तर त्याची पूर्वतयारी मिरची लागवडीची ती कशा पद्धतीने केलेली आहे तुम्ही या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहू शकता. तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे कमी खर्चामध्ये mirchi lagvad कशी करायची. आपण हा डोस घेतलेला आहे. आपण बेडवरती 2 ट्रॉली शेणखत टाकून आता हा डोस त्याच्यावरती टाकणार आहे आणि त्याच्यानंतर आपण बेड रोटरणार आहे. तर ते कशा पद्धतीनं टाकायचं हे तुम्ही बघू शकता. एकसारख्या पद्धतीनं आपण बेडवरती हे वरखत आपण इथं टाकलेलं आहे. अर्ध्या एकरामध्ये आपले 15 बेड तयार झालेले आहेत. याच्यावरती आपण 2 ट्रॉली शेणखत विस्कटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला रोटर मारायचं आहे, जेणेकरून आपण शेणखत आणि जो डोस टाकलेला आहे तो मिक्स होणार आहे. आणि रोटर मारून झाल्यानंतर हे तुम्ही बघू शकता तर बेड पाडण्याचं काम चालू आहे. आता इथं बेड टाकून झाल्यानंतर आपण ठिबक या ठिकाणी अंथरून त्याच्यावरती मल्चिंग पेपर टाकणार आहे. मल्चिंग पेपर टाकल्यानंतर 2 ते 3 दिवस पाणी सोडणार आहे आणि त्याच्यानंतर आपण मल्चिंग पेपरला होल पाडणार आहे. तर ते कशा पद्धतीनं बेड आपण टाकतोय हे बघू शकता तुम्ही. बेड तयार करण्याचं काम चालू आहे. ठिकाणी छोटा रोटर आहे आणि रोटर करून झाल्यानंतर आपण बेड टाकतोय.